धाराशिवला जलप्रलय, पुराने वेढली गावे, जनावरे दावणीतच बुडून ठार, हेलिकॉप्टरने रेस्क्यू. दररोज होत असलेल्या अतिवृष्टीने जिल्ह्यात हाहाकार माजलेला आहे. रविवार आणि सोमवारच्या रात्रीतून पावसाने कहर केला. जिल्ह्यातील तब्बल बावीस महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. विशेषतः भूम आणि परंडा तालुक्यातील सर्वच मंडळांमध्ये शंभर मिलीमीटरहून अधिक पाऊस झालेला आहे. त्यामुळे अनेक गावे, शेतवस्त्या पुराच्या पाण्यात गेल्या आहेत. परिणामी अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टर आणि बोटीचा वापर करावा लागला. धाराशिव जिल्ह्यात सोमवारी पहाटेपर्यंत जोरदार पाऊस झालेला आहे. या पावसामुळे परंडा तालुक्यातील सीना खासापुरी चांदणी प्रकल्पातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सीना, खैरी, नळी, दुधना, सोनगिरी नद्यांना मोठा पूर आलेला आहे. या पुराचे पाणी परंडा तालुक्यातील सुमारे वीसपेक्षा अधिक गावांमध्ये शिरले. नागरिकांच्या घरात पाणी शिरून संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील पिके आणि माती वाहून गेलेली असून अद्याप अनेक शिवारात पिके पूर्णतः पाण्याखाली बुडालेली आहेत. पुरात परंडा तालुक्यातील लाकीचुकी, चौघरी वस्ती, नरसाळे वस्ती, वाघेगव्हाण, देवगावसह इतर काही वस्त्यांवर नागरिक अडकून पडलेले होते. नाशिक येथून बोलवलेल्या हेलिकॉप्टरद्वारे सुमारे साठ नागरिकांना बाहेर काढण्यात आले. बोटीद्वारे शेकडो नागरिकांना वाचवण्यात यश आले. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.